मित्रांनो, ज्यावेळेस आपण सिंगल रोडवरती गाडी चालवतो ना, जेव्हा ट्रॅफिक होते बघा, त्यावेळेस शक्यतो होता होईल तेवढं एकामागे एक थांबा. कसं जागा असते थोडीशी, आपण तिथं घुसवतो गाडी, पण सगळ्यांनाच त्याचा त्रास होतो नंतर. तर असं कधी करू नका. आता हे बघा, आपली गाडी कशी मी थांबवली आहे, किती दूर आहे आपली गाडी आणि पाठीमागं दोन लाईन आहेत बघा, समोर पण दोन लाईन आहेत. नका ना असं करू. काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण फोर व्हीलरच्या दोन लाईन बनवतो ना, तर समोरून येणाऱ्यांना त्रास होतो. त्याच्यात टू व्हीलरवाले वेडेवाकडी गाडी चालवतात, त्याच्यात परत अंतर कमी होऊन जातं. असं करू नका कधीच, होता होईल तेवढं शक्यतो. आता ह्या भाऊनं बघा घेतली पुढं गाडी, आता याच्यावरती तर आमदार साहेबांचा लोभ आहे. आता कुठलेत काय माहिती, आता बिचाऱ्यांनी लावलंय, लावू द्या, काय प्रॉब्लेम नाही आपली. पण असं चुकीचं नका चालत जाऊ, गरीब माणसांना त्रास देत जाऊ नका. नशिबानं मोठे आहेत. हे बघा, मायके लाल, काले, पिले, निले, काय म्हणायचे ते म्हणू शकतो आपण आता यांना. सप्तरंगी जरी म्हणलं तरी चालतील, पण शक्यतो होता होईल तेवढं. आता बघा, या दोन गाड्यांमुळं समोरच्याची स्पीड कमी झाली, समोरचा थांबला गेला. असंच होतं, गरीब माणूस अडकला जातो आणि हे गडगंज लोक समोर निघून जातात. करू नका हो, तुमच्याकडं नशिबानं आलंय. असं होऊ नये की उद्याच्याला माझा श्राप लागून तुम्ही गरीब होऊ नयेत. गोरगरिबांचा, माझा म्हणजे माझा एकट्याचाच नाही आहे, गोरगरीब सर्वांचाच श्राप असतो याच्यामध्ये. लोक काय तुम्हाला वाटतं काय तुम्ही समोर जाता म्हणजे तुम्हाला गोड टोमणे देतात, ते एकदम असे खमंग खमंगीत दोन चार देतात ते.